तिळाचं पाणी आहे. अथांगचं चाललंय, सुसू आली म्हणजे त्याला आंघोळ करायची असली की तू म्हण हॅपी भोगी.
हॅपी भोगी.
मैत्रिणींनो, आंघोळ झाली, केस धुतले तिळाच्या पाण्याने. मस्त ऊन आलेलं आहे आज. आहा, मस्त वाटतंय, संक्रांत आहे. मैत्रिणींनो, दिगंबर यांना वालाच्या शेंगा तर नाही भेटल्या, मग त्यांनी असे तोंडले आणलेले आहेत. महाग असतात. आता ही शेंग जवळपास 150 ते 200 रुपयाला एक आहे. मस्त खेंगाट बनवलेला आहे. मैत्रिणींनो, खेंगाट आहे, तीळ लावून बाजरीची मला छोटी भाकरी केली, 32 वेळा चावून खाते. गुड मॉर्निंग, सुप्रभात सुप्रभात. माझ्यासोबत कोण आहे? आता वाजले 7:45 आणि ही आपली स्वरा.
हाय, सनराईज आहे आत्ताशी.
बाहेर सूर्य उगवतोय असं तिला म्हणायचंय.
मी मोठ्या काचेने.
तर आज आहे भोगी. स्वराला द्यायचे तीळ अंघोळीला. तुम्ही करतात का तिळाच्या पाण्याने आंघोळ? तर गरम पाण्यात तीळ टाकून स्वरा चल वाटीत घेऊन जा आणि थोडेसे टाक. ओके.
कशात?
पाण्यामध्ये आंघोळीच्या. म्हणजे मुलांना थोडी आपली संस्कृती कळते, बरोबर की नाही? आऊच. थोडे टाक आणि बाकीचं तिथं कॉर्नरला ठेव. ओके. हे बघा, तिला तीळ दिले. हे बघ धर. सगळ्यांनी तिळाच्या पाण्याने आंघोळ करायची असते. जा.
आणि आता काय करू याचं?
हे ना पाणी सोडलं ना बादलीमध्ये, असे थोडेसे एवढे घे आणि टाक आणि त्याच्यात पाणी सोड आणि त्या पाण्याने आंघोळ कर. ओके, चांगलं असतं. तर चला, बहुतेक थंडी असते आपल्या इथे, थंडीमुळे बॉडीला तेवढं मॉइश्चरायझर मिळावं म्हणून त्याचा हे असेल. तर चला, आता आहे आपला आज 21 डे हार्ड चॅलेंजचा 12वा दिवस. आणि तुम्हाला दाखवायचं म्हणजे माझी जी पॅन्ट आहे ना, हे बघा, दिसते का पॅन्ट? ही लूज झाली, मला माझंच जाणवतंय, वजन माझं कमी होत नाहीये. तर बऱ्यापैकी म्हणजे जेवढं कमी झालं तेवढंच आहे, वाढलंही नाही आणि कमी पण नाही झालं. तर ठीक आहे, माझे इंच लॉस होत असणार असं मला वाटतं. तर माझं मला हलकं वाटतंय, बाकी मग मात्र काहीही असो. चला आता मी फटाफट आवरते. खूप सारे भांडे आहेत मला जागच्या जागी ठेवायचे, कारण मला स्वयंपाक करायला मग भांडी भेटत नाही. चला फटाफट माझं पहिलं काम सुरू करते आता. ओ my gosh, काल काय झालं, तिळाच्या छोट्या छोट्या वड्याच केल्या मी लाडू करण्यापेक्षा. बघू शकता, दाखवते, तुम्ही म्हणाल काय केलं ते. बघा, अशा गज्जक असतं ना, म्हणजे गुळाचा पाक करून त्यामध्ये भाजलेले तीळ टाकले आणि ते आपण लाटण्याने लाटतो ना पापडी, बघा तीळ पापडी, तसं लाटून घेतलं. परत त्याचे तुकडे केले, ते मिक्सरला बारीक केले, त्यात थोडं वितळलेलं तूप टाकलं आणि काजू कतली कशी आपण एका पेपरवर टाकून असं जमा करत चालतो, त्याचा एक पिठासारखा गोळा करतो, तसं केलं आणि एका प्लेटला तेल लावलं, त्याच्यामध्ये पसरवलं, टाकलं ते आणि अशा पद्धतीने वड्या केल्या. तर खूप सुंदर झाल्या. इतकी म्हणजे मुलायम वडी झालेली आहे तिळाची की ती तोंडात टाकल्या टाकल्या विरघळते. कडक वडी नाही केली मी, तर अशी केलेली आहे. या तुम्ही सर्वजण तिळाच्या वड्या खायला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर हा ब्लॉग तुम्ही संक्रांतीच्या दिवशी बघणार, मला माहिती आहे. तर आज भोगी आहे, तर आपण भोगी स्पेशल मिक्स व्हेज भाजी, जी भोगीची भाजी केली जाते ती करणार आहोत आणि तीळ लावून भाकरी करणार आहोत. बाजरीचं पीठ देखील आहे, पण आता वांगी नाही आहेत घरात, तर दिगंबर म्हटले होते की आणून देईल. बघूया, जर इंडियन स्टोअरला गेले, वांगी घेऊन आले तर चांगलंच आहे, नाही गेले तर ज्या भाज्या आपल्या घरात आहे त्यापासून आपण बनवूया. चला आता मी फटाफट स्वराचा टिफिन बनवते. आणि काय झालं माहिती आहे का, आज परत मी काढा विसरले ठेवायचं. एवढ्यात ना थोडं विसरून जाते मी. तर मला दोन वेळेसचे व्हिडिओ, म्हणजे फेसबुकचा पण एक व्हिडिओ होता आपलं हे करायचं. आणि काल मी हे बघा, माझं काढ्याचं जे साहित्य आहे ते मिक्स करून ठेवलेलं आहे. काढ्याचं साहित्य मिक्स करून ठेवलं आहे. आता मी हे उकळवते छान. स्वराचा डबा होईपर्यंत मस्त उकळेल आणि मग ते पिते. माझा छोटा चमचा आहे तर 2 चमचे टाकते याच्यात टाकले. चला आता मी हे उकळवते. काल ते तिळाच्या वड्या वगैरे केल्या, त्यानंतर वर गेले झोपवायला अथांगला. तो काही झोपतच नव्हता. मी व्हिडिओ एडिट करत बसले, त्यांना आता विसरून गेले की आपल्याला पाणी पण भिजत टाकायचं. त्यानंतर मध्ये दिगंबर यांना खूप खोकला येत होता, खूप म्हणजे अनलिमिटेड. तर तुमच्या इथं कोणाला खोकला झालेला असेल, झोपच येत नाहीये, तर अशा वेळेस तुम्ही काय रेमेडी यूज करता? मी यूट्यूबला बघितलं की कोमट पाणी अर्धा ग्लास घ्यायचा, त्यात 1 चमचा मध टाकायचा आणि इथलं मध एकदम प्युअर असतं, तर 1 चमचा मध टाकायचं, ते मिक्स करायचं आणि ज्याला खोकला येतो त्याला द्यायचं. तर मी संध्याकाळी त्यांना काल खोकला येत होता तेव्हा पण दिलं, तर त्यांना लगेच रिलीफ मिळाला इन्स्टंटली. आणि काल पण दिलं तर तेव्हा त्यांना झोप आली.
तर अशा पद्धतीने मी ही होम रेमेडी वापरली आहे. तुम्हाला माहिती नसेल म्हणून मी सांगितली, पण तुम्ही अजून काही वेगळं वापरता का खोकल्याला, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आत्ताच व्हिडिओ 5 मिनिटात झाला, अजून दिवसभराचं सांगायचं आहे. तर चला आता मी सगळं आवरते, मग तुम्हाला भेटते.
Orange.
Athang, do you like orange?
Orange.
म्हण good morning all. Good morning.
Good morning.
आज काय भोगी? तू म्हण भोगी.
This is potato.
Okay, thank you. Biscuit खाणाऱ्या मुलांना दाखवा. आमच्या पोरांना असे फ्रुट्स लागतात. सकाळची सुरुवात ही आमची फ्रूटपासून खातात होते. बिस्किट यांना पण आवडतात, पण ते आम्ही नंतर खातो. चला फ्रूट खाऊन घ्या. What do you like, apple or banana?
Apple.
Apple आणते मी, आधी हे फिनिश करा. चला ऑरेंज खा. ऑरेंज कुठे? Orange, show me orange.
Orange.
Where is orange? Show me.
Orange.
Come on, eat eat
Oh, so good.
Eat eat eat. आणि ह्याच्यामध्ये बिया नसतात. ह्या इथले जे ऑरेंज आहे ना, त्यात बिया नाही आहे. बघा मुलं असं खात आहेत. स्वराला चॉकलेट, ॲक्च्युली दूधच संपलं होतं, पण त्याच्यात चॉकलेटच्या पावडरमध्ये मिल्क पावडर आहे, त्यात हॉट वॉटर टाकून दिलं आहे. तर ती ते आणि धिरडं खाते गव्हाच्या पिठाचं. त्याच्यात मी तीळ आणि जिरे टाकले आणि डब्याला पण गव्हाच्या पिठाचं धिरडंच दिले तीळ लावून. थोडीफार चटणी दिली त्याबरोबर आणि थोडं स्वीटमध्ये तिळाची वडी वगैरे दिली आणि गाजर दिल. चलो एका टी टी finish it, okay. अ असा आहे आमच्या स्वरा दिदीचा डबा. बघा, पांढरे तीळ, जिरे आणि हे तिळाच्या वड्या, ओरिओचे एक बिस्किट दिले. अशा पद्धतीने मी तिला डब्बा दिलाय. गाजर नाही दिलं, जागाच नाही आहे. चला एवढंच पुरेसं होऊन जातं तिला, कारण खाता घरून खाऊन चालली आहे. शाळेतून आल्यावर परत काहीतरी खाईल. चला माझ्याकडे काय काय शिमला मिरची आहे, फ्लावर आहे, वाटाणा आहे आणि बीन्स असतात ना आपल्याकडे, श्रावण घेवडा म्हणतात, ह्या होत्या माझ्याकडे काही. बरं झालं 8-10 होत्या, मी मसाले भातात वापरते. बटाटा आहे आणि काल वालाच्या शेंगा केल्या, जर आज 2-3 ठेवल्या असत्या तर यात ॲड झाल्या असत्या. एवढ्या भाज्या आहे. बघूया दिगंबर जात आहेत की काय शॉपला, जर घेऊन आले वांगे वगैरे शॉपमधून तर ते मिक्स करून मी भाजी करेल. आता मी खोबरं थोडं तीळ भाजून घेते आणि मग आता खेंगटची तयारी करते, कांदा टोमॅटो कापून. तुम्ही कसं करता खेंगट, मला रेसिपी कमेंट बॉक्समध्ये शेअर करा जर वेळ असेल तर, जबरदस्तीत नाही, वेळ असेल तुमच्याकडे तर शेअर करा, मला आवडेल तुमच्या रेसिपी बघायला. दिगंबर यांना कोथिंबीर आणायला लावली होती, त्यांनी बघा काय आणलंय. तर हा याच्यात एक पॉट आहे, तर तो आणलेला आहे. आता मी ह्यातून कोथिंबीर घेते. खेंगाटची तयारी दाखवते तुम्हाला. इथे बघा, खोबरं भाजले थोडंसं लालसर, लसूण घेतला आहे, थोडी कोथिंबीर, हिरवी मिरची बारीक करणार आहे. कांदा टोमॅटो टाकून मी भाजी बनवणार आहे, दाखवते. तर इथे बघू शकता तिळाचं पाणी आहे. आतांचं चाललंय सुसू आली म्हणजे त्याला आंघोळ करायची असली की अशी नाटकं करतो. म्हण रे हॅपी भोगी, तू म्हण हॅपी भोगी.
Happy Boogie.
मैत्रिणींना आंघोळ झाली, केस धुतलेत तिळाच्या पाण्याने. मस्त ऊन आलेलं आहे आज. आहा, मस्त वाटतंय. संक्रांत आहे आणि भोगी आहे, संक्रांत नाही भोगी आहे. अजून केसच विंचरले नाही. तर चला आता माझी कामं सुरू झाली. आता वाजलेत 9:30 आणि माझं चालू आहे पोहे बनवायचं नाश्ता. चला नंतर भेटते. पोहे दिगंबर यांना देते. आता वाजलेत 9:45, 10 वाजता मी खाईल. मैत्रिणींनो, दिगंबर यांना वालाच्या शेंगा तर नाही भेटल्या, मग त्यांनी असे तोंडले आणलेले आहेत. आणि हे वांगे ना त्यांनी जरा कडक आणलेत, पण असो वापरून टाकूया, थोडं बी काढून टाकेल मी याचं. आणि खूप महाग असतात. आता ही शेंग जवळपास 150 ते 200 रुपयाला एक आहे. शेवग्याच्या शेंगा, वांगी आणि तोंडली असं बाजार आणलं, 3-4 वांगे आणलेत. आता हे मोठं वापरून टाकते भाजीमध्ये, नाहीतर 2 वापरते आणि शेवग्याची शेंग टाकते. तर चला आता फटाफट खेंगटची तयारी. तर खेंगट भाजी, भोगी स्पेशल मिक्स व्हेज भाजी बनवण्यासाठी अशा प्रकारे सर्व भाज्या मी कापून घेतल्यात आणि खोबरं, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक याचं वाटण करून घेतलेलं आहे याच्यात. आणि इकडे 2 चमचे धना पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, लाल तिखट, गरम मसाला आणि हळदी पावडर घेतली आहे. हे काळं वाटण आहे कांदा खोबरं लसूणचं आणि तीळ घेतलेत. आणि ह्या बिया आहेत सूर्यफुलाच्या, लाल भोपळ्याच्या आणि शेंगदाणे अशा बिया घेतल्यात. आणि त्या फोडणीला घालून मी सर्व कांदा टोमॅटो फोडणीला टाकून त्यानंतर त्यात भाज्या फ्राय करून काळं मसाल्याचं वाटण टाकून सुके मसाले टाकून आणि ते खोबऱ्याचं वाटण टाकून फ्राय केलं भाज्या आणि नंतर पाणी टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आमचं खेंगाट तयार झालेलं आहे. आणि अप्रतिम चवीचा खेंगाट आणि सोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी अप्रतिम लागते. तुम्ही कसं बनवतात खेंगट मला एकदा रेसिपी कळवा. आणि याची फुल रेसिपी हवी असेल तर फेसबुकला तुम्हाला याची रेसिपी बघायला मिळेल Sonals World या पेजवर. आहे की नाही मस्त? कोणाकोणाला आवडते ही खेंगाटची भाजी कमेंट करा आणि तुम्ही कशी केली मला नक्की सांगा. आणि खूप सुंदर आता माझा नाश्ता सुरू झाला. आता वाजले 10:30, आता माझा नाश्ता सुरू झालाय. या नाश्ता करायला.
भाजी टाकली शिजायला, भाजी शिजते तेव्हा नाश्ता होईल आणि त्यानंतर मग आता भांडी कुंडी भरपूर आहे बघा. इकडे पसारा केवढा पडलाय. भांडी कुंडी सगळं आवरून कपडे वगैरे वाळत टाकून मला करायचं आहे भाकरी, तीळ लावलेले भाकरी. तर चला, असे घरातच कपडे वाळत टाकावे लागतं. हे हिटर आहे, हे गरम आहे चांगलं. इस्त्री जशी गरम होते ना आपली, त्या प्रमाणात गरम असतं. त्यावर कपडे टाकले की लवकर वाळतात. म्हणजे जाड जाड असे स्वेटरवाले कपडे आहेत, अशा जाड जाड पॅन्टी त्या आपण ह्याच्यावर टाकायच्या, पटकन वाळून जातात. चला आता मी माझं काम करते, कारण आता वाजले 11:15. पाणी माझं पिऊन झाले 1.5 लिटर, अजून 1.5 किंवा त्यापेक्षाही जास्त पाणी पिऊन होईल आज, नो प्रॉब्लेम. 32 वेळा जाऊन पोहे खाल्ले, पोट टम्म भरलं आहे. त्यानंतर पाणी पिलं आणि बाहेर वातावरण पण काही एवढं खास नाही आहे, धुकं आभाळच आहे. तर फटाफट आता मी पटापट कामं करते, भाकरी करायच्या राहिल्यात, भांडी वगैरे घासते आणि मग जेवायच्या वेळेस भेटते आता. चला, मस्त तीळ लावलेली भाकरी आहे बघा मैत्रिणींनो, खेंगाट आहे. तीळ लावून बाजरीची मला छोटी भाकरी केली, 32 वेळा चावून खाते. कांदा लिंबू. या जेवायला, भोगीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणींनो, वाजले संध्याकाळचे 6:15. आज थोडा उशीरच झाला बघा. भात लावलेला आहे आणि दुपारचं खेंगाट भाजी पण आहे भोगी स्पेशल. तर भाताबरोबरच सगळ्यांनी खायचं ठरवलंय. मुलं देखील भात खाणार आहे. अथांगने जस्ट ओरिओ खाल्ले, 2 ओरिओ देते त्याला झोपेतून उठल्यावर, त्याला आवडतात. Thank you. तर मैत्रिणींनो, सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण हे भांडे मात्र काय पिछा सोडत नाही. दिवस रात्र सकाळ संध्याकाळ दुपार भांडीच भांडी. जेवण करा भांडी, स्वयंपाक करा भांडी, नाश्ता करा भांडी, संध्याकाळचा चहा पाणी करा भांडी, मुलं शाळेतून आले भांडी, नुसती भांडीच भांडी घासायला. काय आपण सुद्धा एवढी आंघोळ करत नसाल एवढी माझ्या जे आपल्या घरातील भांडी आंघोळ करतात पाण्याने. <laughs> तर प्रत्येक महिलांच्या नशिबी भांडीच असणार मला माहिती आहे. आणि भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी बायासुद्धा असतात, मेड असतात, त्याच्यामुळे ते सुख काही जणींच्या नशिबी असतं, काहींच्या नसतं. पण असं आपली भांडी आपण एन्जॉय <laughs> करूया. तर मैत्रिणींनो, सगळ्या गोष्टी झाल्यात माझ्या कंप्लीट. तर आज मी 2.5 लिटर पाणी पिले, जेवण झाल्यावर अजून अर्धा लिटर पाण्याचा टास्क कंप्लीट होईल. तर अशा पद्धतीने सर्व टास्क कंप्लीट केल्या, पण मी आज एक्सरसाइज केलेली नाही आहे. तर ज्या गोष्टी मी नाही करत आहे त्या प्रामाणिकपणे सांगते. आणि उद्या आहे संक्रांती, तर कोण कोण पुरणपोळी खाणार आहे हे सगळं तुमच्यावर आहे. बऱ्याच जणी म्हणतात की तुम्ही पुरणपोळी खाणार आहे का, तर बघेल मी 32 वेळा चावून खाईल. पुरणपोळी तर बनवणारच आहे, सण म्हटल्यावर आपल्या घरात बनतेच, आणि इतर लोक खातायत तर मन मारून का राहायचं, बरोबर की नाही.
आणि गुळाचं पुरण पोळी असते, गुळ आणि चपाती, तर आपण खाऊ शकतो, बरोबर आहे की नाही? उद्या सॉल्ट फ्री डे आहे, तर मी असं ठरवलं आहे की उद्या न करता मी परवा सॉल्ट फ्री डे करेन, म्हणजे माझी बॉडी डेटॉक्स होईल. तर मी बुधवारी सॉल्ट फ्री डे करणार आहे. तुम्ही केव्हा करणार आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर 14 तारखेला एक सॉल्ट फ्री डे होता, एक मी केला कंप्लीट, पण आता एक परवा करेल, कारण उद्या अथांगची शाळेचा पहिला दिवस माझ्यासाठी खूप म्हणजे बिझी रुटीन असणार आहे उद्याचं. तर बघूया आता. व सॉल्ट फ्री डे नाही व्हायचं माझ्याकडनं, कारण याला शाळेत सोडवायचं आणायचं बरंच थोडंसं लांब चालत जायचं आहे आणि तो बहुतेक रडेल, पण दिगंबरही नाही आहे घरी, ते ऑफिसला जाणार आहेत, त्यामुळे मग मला सकाळी सकाळी उठून पुरणपोळीच करायची आहे. तर सगळा स्वयंपाक करणार, तुम्हालाही दाखवणार आहे. आजची भाजी तुम्ही पाहिली, कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे खेंगाट भाजी केली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.